दादासाहेब फाळके इंटरनॅशनल सिने अवॉर्ड अकॅडमीतर्फे दादासाहेब फाळके इंटरनॅशनल सिने अवॉर्ड दोन हजार चोवीस व मिस मिसेस इंडिया दोन हजार चोवीस ग्रँड फॅशन शोचे आयोजन पुण्यातील विमाननगर येथील हॉटेल फोर पॉईंट येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध अभिनेत्री मीनाक्षी शेषाद्री, मराठी चित्रपटातील अभिनेते दीपक शिर्के, भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा व सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई उपस्थित होत्या. या कार्यक्रम प्रसंगी मराठी चित्रपट अभिनेत्री मोनालिसा बागल, अभिनेते प्रसाद शिखरे, अभिनेत्री अश्विनी बागल, M I T world peace युनिव्हर्सिटीचे महेश थोरवे, कार्यक्रमाचे आयोजक दादासाहेब फाळके इंटरनॅशनल सिने अवॉर्ड अकॅडमीचे संचालक डॉक्टर अविनाश सकुंडे, शालिनी फाउंडेशनचे संस्थापक विशाल गोरे, सु सूर्यदत्ता ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे संस्थापक अध्यक्ष संजय चोरडिया आदी मान्यवर उपस्थित होते.
हाय हाय, क्या ताल है, क्या चाल है! जोरदार एकदा टाळ्या तिच्यासाठी. Now our groomer is on stage.
दादासाहेब फाळके सिने इंटरनॅशनल अवॉर्ड अकॅडमीचा मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे. सी आमच्या सिने अकॅडमीच्या वतीने अनेक नव कलाकारांना आम्ही प्र प्रोत्साहनार्थ पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करतो. हे तिसरं वर्ष आहे. या आजी याआधी भरपूर काही चांगल्या कलाकारांना दिलेला होता. यावर्षी आपण आपले दीपक शिर्के सरांना, ज्येष्ठ अभिनेते यांना जीवनगौरव पुरस्कार तसेच सत्यशोधक या मूवीला आम्ही प्रथम पारितोषिक पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आला आहे. तसेच या ठिकाणी फॅशन शोचे आयोजन करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी जे फॅशन शोमध्ये विनर झालेत त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो.
आजचा हा पुरस्कार वितरण सोहळा जो दादासाहेब फाळके इंटरनॅशनल सिने अवॉर्ड दोन हजार चोवीस सोळा मार्च हा पुण्यात उत्कृष्टपणे सादर करण्यात आला. त्याचं स्वरूपही खूप छान होतं. मीनाक्षी शेषाद्री होते, मी होतो, दुसरे काही मुख्य मंडळी होती. पण त्या सगळ्यांच्या उत्साहात म्हणजे लोकांच्या उत्साहात हा प्रोग्राम साजरा झाला, याचा आनंद जास्त होतोय. सगळे नटून थटून एखाद्या सणासारखे आलेले आहेत आणि हा पुरस्कार एका महान चित्रकाराच्या वतीने देण्यात आला, एक मोठी गोष्ट आहे. आयोजकांचे धन्यवाद, विशेषतः डॉक्टर अविनाश सकुंडे यांचा, त्यांच्याबद्दल गौरव उद्गार काढलेच पाहिजेत.
ऑर्गेनाइजेशन हुई है प्रोग्राम की और मेरी तरफ से मुझे खुशी हुई कि मुझे इनवाइट किया गया और मैंने इसमें हिस्सा लिया. मैंने आ, कुछ अवार्ड्स दिए और अपने लिए भी एक बहुत अच्छा अवार्ड लेके मैं घर जा रही हूँ. उसके लिए बहुत बहुत धन्यवाद. और मैं यही चाहूँगी कि इस तरह के प्रोग्राम जहाँ अभिनय करने वाले कलाकारों को सराहा जाता है और उनको अवार्ड दिया जाता है, और ज़्यादा हो ताकि हम और अच्छा काम कर सकें.
राज राजपूत, आंतरराष्ट्रीय मानव अधिकार महाराष्ट्र राज्य अध्यक्ष. आज अविनाश भाऊ सकुंडे यांच्या नेतृत्वात आज चांगला कार्यक्रम झालेला आहे आणि हिंदी सिने आणि मराठी चित्रपट यामधील सर्व कलाकारांना भाऊंनी आमंत्रण करून ते सर्व इथं उपस्थित होते. मीनाक्षी शेषाद्री होते, दामिनी पिक्चरमधले होते आणि आजचा जे कार्यक्रम एकदम खूप चांगल्या ह्याच्यात झालेला आहे, त्यासाठी मी सर्वांचा आभार व्यक्त करतो.